ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
आज त्या जिल्ह्याचे दोन भाग झाले, पण जरी दोन भाग झाले असते तरी काही घटकाच्या वर्गाचे प्रश्न ते तसेच आहेत किंवा त्याच्यामध्ये अधिक लक्ष घालायची आवश्यकता आहे. आज चिंतेची परिस्थिती आहे आणि त्याचं कारण आज देशाचं राजकारण गेले दहा वर्षापासून बदललेलं आपण पाहतो. त्याच्या आधी वेगळी सत्ता होती, कधी काँग्रेसची होती, कधी शिवसेनेची होती. पण अलीकडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी ज्याचं नेतृत्व मोदी करतात त्यांच्या हातामध्ये सत्ता आहे. आणि सर्व देशामध्ये पाहिल्याच्या नंतर जिथं जिथं मोदी साहेबांची भाजपची सत्ता आहे त्या ठिकाणी वेगळ्या प्रश्नाला तोंड द्यायची स्थिती निर्माण झालेली आहे. राज्यकर्ता हा देशाचा प्रमुख असतो, प्रधानमंत्री हा देशाचा प्रमुख असतो. अपेक्षा असते की ते सर्व देशातल्या वेगवेगळ्या राज्यातल्या लोकांचं सुखदुःख याच्याशी समरस व्हावं, प्रश्नाची सोडवणूक करण्याची खबरदारी घ्यावी. पण काय अनुभव आहे गेले दहा वर्ष, गेले दहा वर्ष ह्या राज्याची या देशाची सत्ता मोदींच्या हातामध्ये. सारे लोकांना एकत्र करून त्यांच्यामध्ये आत्मविश्वास वाढवणं ही जबाबदारी प्रधानमंत्र्यांची असते. आणि विशेषतः निवडणुका ज्यावेळी येतात त्यावेळी माझा अनुभव अनेक वर्षाचा आहे की जे जे त्यावेळेला प्रधानमंत्री होते त्या लोकांनी त्यांच्या कालखंडामध्ये देशामध्ये काय केलं त्याचा आढावा घेतात, काय करायचं या संबंधीची धोरणं सांगतात आणि देशाला एकसंध कसं ठेवता येईल या प्रकारची भूमिका ते मांडत असतात. स्वातंत्र्याच्या नंतर काही प्रधानमंत्री मी जवळून आणि काही लांबून पाहिले. मी ज्यावेळेला महाविद्यालयात शिकत होतो त्या काळामध्ये मला आठवत आहे की पंडित जवाहरलाल नेहरू पुण्याला आले आणि त्यांचं भाषण आम्ही लोकांनी ऐकलं.